दरम्यान Pune शहरात गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असून रस्त्यांची डागडुजी करण्याची लगबग Pune महापालिकेकडून सध्या सुरू आहे. सदाशिव पेठेतील हत्ती गणपती चौकात पथ विभागाकडून खड्डे बुजवणं आणि त्याचबरोबर डांबरीकरणाची कामं सुरू असताना अचानक पाऊस आलेला आहे आणि या पावसात सुद्धा हे काम सुरू असल्याचा व्हिडिओ एका सजग नागरिकानं टिपलेला आहे. हा व्हिडिओ त्यानं सोशल मीडियावर पोस्ट केलाय. पावसात डांबरीकरण केल्यास रस्त्यांची गुणवत्ता टिकत नाही आणि काही दिवसात पुन्हा खड्डे पडतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर पुणेकरांकडून पालिकेवर नाराजी व्यक्त होते. Pune पालिकेला आत्ता जाग आली का असे प्रश्न या संतप्त नागरिकांकडून विचारले जात आहेत. सदाशिव पेठेतल्या हत्ती चौकात डांबरीकरणाचं भर पावसात काम चालू आहे. सदाशिव पेठेतल्या हत्ती गणपती चौकात पथ विभागाकडून हे खड्डे बुजवणं आणि डांबरीकरणाचं काम सुरू आहे आणि त्याच वेळी पाऊस सुद्धा कोसळतोय, त्यामुळे या कामाची गुणवत्तावर शंका उपस्थित करण्यात येते आहे. एका सजग नागरिकानं हा व्हिडिओ टिपलाय. अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अविनाश पवार यांच्याकडून. अविनाश, पाऊस कोसळतोय आणि त्यात हे डांबरीकरणाची काम आत्ताच जाग आली आहे का पालिकेला?
नक्कीच आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून Pune महानगरपालिकेच्या बाबतीतल्या अनेक विषयांच्या बाबतीत गोंधळ होताना दिसत आहेत. माहितीच्या अधिकारामध्ये काही माहिती काढून देखील काही जी काही धक्कादायक माहिती ती उघड होताना दिसते. आता याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये सध्या पाऊस सुरू आहे सातत्याने आणि अशा परिस्थितीमध्ये डांबरीकरणाचा घाट घातलेला दिसतोय आणि जे वेगवेगळ्या ठिकाणी डांबरीकरण होतोय हा पैसा जो आहे तो वाया जातोय असं नागरिकांचं मत आहे. एका सजग नागरिकाने आताच हत्ती गणपती चौकामध्ये जे डांबरीकरण सुरू आहे त्याचा हा व्हिडिओ काढलेला आहे आणि तो व्हायरल झालेला आहे आणि याच्यावर नागरिक हे व्यक्त होताना दिसत आहेत की भर पावसामध्ये जर अशा पद्धतीने डांबरीकरण होत असेल तर हे डांबर टिकणार आहे का? मग जर वाया जाणारं जे डांबर आहे किंवा त्याचा जर कामाचा काही फायदाच होणार नसेल तर अशी कामं का केली जातात? याच्याकडे अधिकाऱ्यांचं, संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष का नाही असा संतप्त सवाल विचारला जातोय. त्यामुळे अशा पद्धतीची होणारी कामं हा नागरिकांचा पैसा वाया जाण्यासाठीच वापरला जातोय महानगरपालिकेकडून अशी मतं व्यक्त होताना दिसत आहेत. दीपाली, एकूणच या बाबतीत आता Pune महानगरपालिकेने लक्ष देऊन याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
निश्चितच निश्चितच धन्यवाद अविनाश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.